माय माऊली नमस्कार. चातुर्मास व्रत उत्सव कहाणी शुक्रवारची देवीची. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो दारिद्र्याने फार पिडला. त्याची बायको शेजारीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबाचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलव. तिचे पाय धु. तिला हळद कुंकू दे. तिची ओटी भर. साखर घालून दूध प्यायला दे. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. आपण जेवावं याप्रमाणे वर्षभर करून त्याचं उद्यापन कर, असं सांगितलं. ही घरी आली. देवाची प्रार्थना केली. शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच्या गावात तिचा भाऊ राहत होता. त्याच गावामध्ये तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलवलं नाही बरं का, कारण काय हो तर ती गरीब. तिला बोलवलं तर लोक हसतील ना. पण दुसऱ्या दिवशी ते साऱ्या भावाकडे ब्राह्मणाचे थवेचे थवे येत आहे, पोटभर जेवत आहे. बहिणीने विचार केला, आपला भाऊ सहस्रभोजन घालतो, बोलावणं करायला विसरलं असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत आहे का हो, असा विचार मनात आला. शेवटी बहिणीचं प्रेम वेगळंच. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं, भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरले. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाटता वाटता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई तुला वस्त्र नाही, पात्र नाही, डाग नाही, दागिना नाही, तुझ्याकडे पाहून सगळे हसतील ग, यामुळे मी तुला बोलवलं नाही. आज तू जेवायला आलीस ते आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून पुढे गेला. ही आपली तशीच जेवली. हिरमसलेलं तोंड केलं. मुलांना घेऊन घरी आले. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी तो आपला भाऊच, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे म्हणून बोलला, आपल्याला ऐकायलाच हवं. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाटता वाटता तिच्या पानाशी आला. ती खाली का मान घालून बसली. भावानं तिला हाक मारली, ताई ताई भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस, तू जेवायला येऊ नको म्हणून सांगितलं काल, तरी पण आज आपली आली डुकरीनीसारखी पोरं घेऊन. आज आली तर आली, उद्या आली तर बघ, हात घालून धरून घालवून देईन तुला. तिनेही मुकाट्याने ऐकून घेतलं. जेवून चालती झाली. पुढे तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात घालून धरून घालवून दिलं. हो बिचारी फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसेंदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दळिद्र गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं व्रत करू लागली, उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. नाही काही म्हणू नको.
घरी काही जेवू नको. उद्या तू आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण झाकलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, वेणीफणी केली, डागडागिने लिहिली, उंची पैठणी नेसली, भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली, ताई आली, ताई ताई आली. तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला उन्हा पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईनं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढलं असेल. ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या जागी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले असतील म्हणून काढत असेल. ताईनं भात कालवला, मोठासा घास केला, तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवली, जिलबी उचलून मोत्याच्या पेट्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करते गं? ती म्हणाली, दादा मी करते हे बरोबर, जिला तू जेवायला बोलवलं ना ती मी भरवते. भावाला काही समजेना. त्यानं तिला पुन्हा विचारलं, अगं सांग ना तू काय करतेस? तिनं सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही रे, हे त्या लक्ष्मीचं जेवण आहे, लक्ष्मीचं. माझं जेवण होतं, मी सहस्त्रभोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला हो. तसाच उठला, बहिणीचे पाय धरले, अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली, दोघं जण जेवली, मनातली आडी काढून टाकले. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला, तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला सामर्थ्य करून आनंदी केलं तसं तुम्हाला करो आम्हाला करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. बोला महालक्ष्मी माता की जय, कुलस्वामिनी माता की जय.